शिव्याबंदीच्या शासन निर्णयासाठी सरपंच शरद आरगडे यांचे आमरण उपोषण असलेले उपोषण चौथ्या दिवशी गटविकास अधिकारी यांच्या हस्ते लिंबू पाणी घेऊन उपोषण स्थगित करण्यात आले. नेवासा तालुक्यातील सौंदाळा ग्रामपंचायतने केलेल्या ग्रामसभा ठरावाप्रमाणे शिव्याबंदी आणि विधवा महिला सन्मान बाबतीत शासन निर्णय जारी करून माता भगिनीचा जागतिक महिला दिनी सन्मान करावा या मागणीसाठी सौंदाळा ग्रामपंचायतीचे सरपंच शरद आरगडे यांनी दिनांक आठ मार्च रोजी सकाळी अकरा वाजेपासून गावातील सिद्धेश्वर मंदिराच्या सभा मंडपात बेमुदत उपोषण सुरू केलंय. शिव्या देणाऱ्या व्यक्तीस पाचशे रुपये दंड आकारण्यात येतो, त्यामुळे शिव्या देणे थांबले आहे. श्री आरगडे यांनी सौंदाळा येथील सिद्धेश्वर मंदिराच्या सभा मंडपात आमरण उपोषण तुळजापूर चौथ्या दिवशी गटविकास अधिकारी यांच्या आश्वासनानंतर स्थगित करण्यात आलंय. त्यावेळी ग्रामस्थ व परिसरातील सरपंच उपस्थित होते. एटीव्ही न्यूजसाठी प्रतिनिधी अय्याज शेखसह कॅमेरामॅन प्रवीण खोमणे.
ग्रामपंचायत सौंदाळा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. आम्ही ग्रामसभेच्या माध्यमातून दोन हजार चोवीस नोव्हेंबरमध्ये शिव्याबंदीचा ठराव घेतला. जो कुणी आया बहिणीवरून शिव्या देईल, शिव्या देणाऱ्याला पाचशे रुपये दंड करायचा. आणि हा खरा ठराव घेण्याचं कारण असं होतं की शिव्याच्या माध्यमातून सगळ्या शिव्या आईवरून बहिणीवरून दिल्या जातात आणि माता भगिनीचा विनाकारण अपमान होतो. त्याच्यामुळे आम्ही हा ठराव घेतला आणि त्या ठरावाचा फायदा गावाला असा झाला की अनेक वेळेस वाद होणारे ते थांबले, माता भगिनीचा त्या बाबतीमध्ये सन्मान झाला आणि होणारे वाद थांबल्यामुळे पुढं पोलीस स्टेशन असेल किंवा कोर्टात असेल, विनाकारण जे खर्च होतो किंवा मानसिक त्रास होतो हाही थांबला. त्याच्यामुळे शिव्याबंदीच्या माध्यमातून जसं आतापर्यंत अनेक थोर समाज समाजसुधारकांनी महिलांच्या बाबतीमध्ये चांगले धोरण घेऊन त्यांच्यावर जे काय म्हणजे सती जाण्याचा प्रकार असेल किंवा केशवपण करण्याचा प्रकार असेल हे थांबवले. तशाच पद्धतीने विधवांच्या सन्मान बाबतीमध्ये आम्ही सुद्धा ठराव घेतले. विधवांना आम्ही जसं समाज वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्यावर अन्याय करतो किंवा विधवांनी सामाजिक धार्मिक कार्यामध्ये सहभागी व्हायचं नाही, त्यांनी घरातच चूल आणि मूल बघायचं, तर त्या बाबतीमध्ये आम्ही असे ठराव घेतले की विधवांनी सर्व साम सामाजिक धार्मिक कार्यामध्ये सहभागी व्हावं, विधवांनी मंगळसूत्र घालावं, डोक्यावर टिकली लावावी, कुंकू लावावं आणि वाढदिवस जर कुणाचा गावात असेल तर त्या विधवांच्या हस्तेच औक्षण करावं, असे असे ठराव आम्ही घेऊन विधवांचा देखील या ठिकाणी सन्मान केलेला आहे. या ठरावाच्या माध्यमातून सौंदाळा गावामध्ये जसा आम्ही सन्मान केला तसाच सन्मान अखंड महाराष्ट्रामध्ये व्हावा याच्यासाठी महाराष्ट्र शासनाने सौंदाळा ग्रामपंचायतच्या धर्तीवर अखंड महाराष्ट्राला या पद्धतीने ठराव घेण्यासाठी एक शासन निर्णय करावा असं आमचं म्हणणं आहे. त्याच्यासाठी आम्ही सदरचं उपोषण केलेलं आहे.
आता तुम्ही उपोषण स्थगित केलेलं आहे, बरोबर? मग आता तुम्ही मान्यता तुम्हाला काय सांगितलं की उपोषण स्थगित केलं पाहिजे?
आता उपोषण स्थगित केलं तर नेवासा तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे यांनी पुढच्या हप्त्यामध्ये आम्हाला मंत्रालयात बोलवलेलं आहे. संबंधित मंत्र्याशी आम्ही चर्चा करून त्या संबंधामध्ये शासन निर्णय कसा होईल याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
तालुका नेवासा, सौंदाळा तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. आम्ही नोव्हेंबरमध्ये दोन हजार चोवीसमध्ये शिव्याबंदीचा ग्रामसभेमध्ये ठराव घेतला. जो कुणी आई बहिणीवरून शिव्या देईल त्याला पाचशे रुपये दंड करायचा निर्णय झाला आणि याचा इतका चांगला प्रभाव गावावर झाला की अनेक ठिकाणी होणारे वाद हे थांबले गेले. म्हणजे बांधावरून वाद व्हायचे, शेजारी पाजाऱ्याचे वाद व्हायचे, नेहमी शिव्या ऐकायला यायचे, परंतु हे लगेच थांबल्या गेलं. आणि मग आमच्या लक्षात आलं की आपण जसं गावातील माता भगिनींचा सन्मान केला, ज्या ठिकाणी वा वाद होतात, आरडाओरडा होतो आणि महिलांच्या विषयी अर्वाच्य शब्द वापरले जाते, अशा ठिकाणी महिलांचा संबंध नसताना त्यांना अपमानित केलं जातं. मग आपण जर आपल्या गावाच्या महिलांना शिव्याबंदी करून सन्मान केलं आहे तर असा सन्मान आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील महिलांचा झाला पाहिजे. याच्यासाठी जागतिक महिला दिन आठ मार्च या दिवशी जाणीवपूर्वक मी उपोषणाला बसायचा निर्णय घेतला आणि शासनाकडे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्री महोदयांकडे मागणी केली आहे की याच्या संबंधाने शासन निर्णय करा. याच्या संबंधाने ग्रामपंचायतीला ग्रामपंचायतमध्ये शिवेबंदी समिती असावी. त्या समितीच्या माध्यमातून जर कोणी शिवे दिल्या तर त्याची सु पडताळणी झाली पाहिजे, सुनावणी घेतली पाहिजे आणि ग्रामपंचायतीला शिव्या देणाऱ्याला दंड करण्याची त्याच्यामध्ये परवानगी दिली पाहिजे. अशा पद्धतीने जर शासन निर्णय झाला तर मला वाटतं शिव्या दिल्या नाही तर माता भगिनीचा सन्मान तर होईलच होईल, परंतु पोलीस स्टेशन आणि क कोर्टाची पायरी चढावी लागणार नाही. आणि जर समजा हे केलं नाही तर मानसिक त्रास होणार नाही, आर्थिक झळ बसणार नाही, प्रापंचिक जी काही हानी होते ती थांबेल. याच्यासाठी शिव्याबंदीचा कायदा होणं, शास त्याच्या संबंधाने शासन निर्णय होणं हे खूप गरजेचं आहे. आणि कालच आठ मार्च जागतिक महिला दिन झाला आहे. या निमित्ताने मला वाटतं लाडक्या बहिणीला जसं शासनाने जवळ केलं आहे तसं हा या पद्धतीनं देखील सन्मान शासन करेल याची मला खात्री आहे.